नमस्कार मित्रांनो, आज आपण अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी ज्या खास काही सवलती दिलेल्या आहेत त्या सवलतीविषयी आपण जे आहे का आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये जे टॉपिक आहेत आपण थंबनेलमध्ये जे बघितलेले आहेत, दुधाचे दर कमी होणार, त्यानंतर सौरपंप योजना, शेतकऱ्यासाठी जे अशा विविध योजना आहेत. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. नुकतंच सादर झालेला आपलं जे अर्थसंकल्प होता, या अर्थसंकल्पामुळे शेतकऱ्यासाठी ज्या काही सवलती देण्यात आलेल्या आहेत, तर ह्या सवलती ज्या आहेत का कोणकोणत्या आहेत हे आपण या सविस्तरप्रमाणे पाहूया. तर याच्यामध्ये जे आहे का आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केलेला होता आणि या अर्थसंकल्पामध्ये काही शेतकऱ्याला जे आहेत लाभ होईल अशा काही योजना आहेत. तर योजना कोणकोणत्या आहेत त्या आपण पाहूया. तर चला मग, नंबर एक, दुधाचे दर कमी होणार. गाई दूध उत्पादकांसाठी जे आहे प्रति लिटर दुधाला जो पाच रुपये हे अनुदान घोषित केलेलं आहे. म्हणजे याचा फायदा कुणाला होणार? जे नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादक जे आहेत या योजनेचा त्यांना फायदा मिळेल. आणि याची तरतूद जी आहे याच्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आलं असून या उर्वरित अनुदान जे आहे त्वरित वितरित करण्यात येणार असं अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे. आणि या योजनेचा लाभ जो आहे एक जुलैपासून पुढे जे आहे का देण्यात येणार असल्याची घोषणा केलेली आहे. तसेच यानंतरची जी दुसरी योजना आहे शेतकऱ्यांसाठी, ही देखील योजना आपण पाहूया. ई पंचनामा संपूर्ण राज्यात लागू करणार, म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमुळे परिणाम झालेल्या शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. या मदतीमध्ये जे आहे राज्यातील चाळीस तालुके जे आहे दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आले असून यामध्ये विविध सोयी पुरवण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ई पंचनामा संपूर्ण राज्यात लागू करण्यात येणार असल्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. तसेच याशिवाय ब्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना अनुदान देण्यात आलं आहे. शेतकऱ्यांसाठी पुढची योजना आहे कृषी पंपधारक शेतकऱ्यांचे संपूर्ण वीज बिल माफ होणार. बरोबर आहे. राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकरी कृषी पंपधारक शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात येणार आहे आणि राज्यातील चौवेचाळीस लाख शेती कृषी पंपधारक साडेसात हॉर्स पॉवरच्या मोटर चालवताना यांचा पूर्ण वीज बिल माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तर हा एक राज्य शासनाचा शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय आहे. यापुढील जी योजना आहे ती कापूस आणि सोयाबीन पिकासाठी आहे. कापूस आणि सोयाबीन हे जे पीक आहे नुकसानग्रस्त भागात जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये एक शासनाची एक मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आणि तसेच आणखीन दुसरी जी योजना आहे नवीन योजना, ही जी आहे बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेअंतर्गत अटल बांबू समृद्धी योजनेतून दहा हजार हेक्टर खाजगी क्षेत्रावर बांबूची लागवड करण्यात येणार आहे आणि त्यासाठी जे आहे शेतकऱ्यांना प्रति रोप जे आहे एकशे पंच्याहत्तर रुपये जे आहे का त्यासाठी अनुदान देण्यात येणार आहे, जे की त्याचा बाकीचा खर्च पण त्यात इन्क्लूड आहे. आणि राज्यातील जी पडीक जमीन आहे ह्या जमिनीवर हे बांबू शेतीची लागवड करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला जे आहे का प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला जे आहे का प्रत्येक योजनेची माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपले चॅनल Shauryamaza. धन्यवाद मित्रांनो.